नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला वरणाची रेसिपी बघायची. त्याच्यासाठी मी इथे एक बारीक कट केलेला कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली, लसूण घेतला आहे भरपूर असा. त्यानंतर ना अर्धा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे आणि तीन मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर ना इथे एक टोप ठेवला आहे, टोपामध्ये दीड पळी तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालं की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं की त्याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. आणि हिंग टाकल्याच्या नंतरनं मी जो लेस लसूण घेतला होता ना तो ठेचून घेतला आहे, तो टाकला आहे. तुम्हाला हवा असेल तर तसंच अख्खाच्या अख्खा टाका, नाहीतर मग कट करून टाकला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ना मिरच्या घेतलेल्या मध्ये कट करून त्या टाकायच्यात आपल्याला आणि हे एक मिनिटभर असं परतून घ्यायचे. तुम्ही खरंच अशा प्रकारे वरण जर केलं ना तर खरंच खूप छान लागतं खायला. आता थंडी थंडी वा वातावरण पण थंड आहे आणि त्याच्यात पाऊस पण आहे. अशा वातावरणामध्ये वरण गरमागरम वरण हे खायला खरंच खूप छान लागतं. त्याच्यामुळे नक्की करून बघा. आणि हां, आवर्जून त्याच्यामध्ये कांदा टाका बरं का. कांदा टाकला ना वरणाला चव खरंच खूप भारी येते. तुम्ही नक्की करून बघा. कधी जर तुम्ही कांदा टाकून वरण केलं नसेल ना तर एकदा नक्की करून बघा. तर आपला कांदा छान असा परतला आहे. खूप जास्त परतायचं नाही आहे, फक्त हलकासा ट्रान्सपरंट हो होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. ते बघा, कांदा परतला की त्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे आवर्जून सबस्क्राईब नक्की करा. तर त्यानंतर ना आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान हे असं परतून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं हे छान असं परतून झालेलं आहे. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची. इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. ही टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हे एक मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये जी डाळ शिजवून घेतलेली ना ती टाकायची. तर मी डाळ पळीने फेटून घेतली होती ही. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये टाकते. तर मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतली, त्याचं वरण केलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम तुम्ही नुसतं तुरीच्या डाळीचं किंवा मग नुसतं मुगाच्या डाळीचं केलं तरीसुद्धा चालेल, किंवा मग मिक्स डाळीचं केलं तरीसुद्धा चालेल. तर त्यानुस त्याच्यानंतर ना आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याच्या नंतर ना हे मिक्स करायचं आहे आणि ह्याला छान अशी एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. छान अशी उकळी आली ना वरणाला खरंच वरण खूप छान लागतं. तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे वरण. आता बारीक गॅसवरती आपल्याला वरणाला उकळी काढून घ्यायची. माझा हा स्टीलचा टोप आहे, त्याच्यामुळं मध्ये मध्ये मी हलवत राहणार आहे, कारण की स्टीलचा टोप असला की खाली करपू शकतं.
जर्मलचा वगैरे टोप असेल किंवा मग दुसरा असेल तर त्याच्यात शक्यतो करपत नाही, स्टीलच्या टोपामध्ये खाली लागतं, त्याच्यामुळे मध्ये मध्ये हलवत राहिलं ना की मग लागत नाही. तर पाहू शकता वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची, छान असं मिक्स करायचं आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर आपलं वरण हे झालेलं आहे. वरणाची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी एक सबस्क्राईब आवर्जून करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.